अच्छा भाई अच्छा भाई

निषेधार्थ आंबेलकरी जनताने जे मोर्चा काढला त्या मोर्चावर पोलिसांनी जे लाठी हल्ला केला आणि काही लोकांना काही लोकांना त्यांनी अटक केले गुन्हे दाखल केले त्याच्या निषेधार्थ हा रस्ता रोख होता आज अल्टिमेटम होता मला जस्ट माहीत पडला आणि मी इथं भेटायला आलो सन्मान्य ब्रह्मानंद चव्हाण असेल सन्मान्य संदीप खरात असेल आमचे दिनकर दादा असेल त्या लोकांनी मदतीसाठी मी इथं आलेलो आहे शांततेने आम्ही आता हे आंदोलन थोड्या वेळानंतर समाप्त करणार आहेत आणि एक अल्टिमेटम आहे जर त्या अधिकारी आणि ज्या कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल नाही झाले की कारवाई नाही केली तर एक आंदोलनाचा आणखीन एक भाग पुढा ठरण्याचं ठरलेला आहे ज्यांना मी सांगितलं जर आपण जालना बंद करायचा तुम्ही डिसाईड करत असेल तर आपण काय करू जर जालना बंद करायची असेल आणि पोलीस जे कारवाई करतात त्याला थांबला पाहिजे आणि आंबेडकरी जनताने जर डिसाइड केले जालना बंद करायचा तर मी त्यांना सांगितलं की मी तुमच्या सोबत आमचे जेवढे व्यापारी बंधू आहे त्यांना भेटणार आहे त्यांना रिक्वेस्ट करणार आहे की आमच्या जे बंदाचा हक असेल आपण आम्हाला मदत करा त्यासाठी मी विनंती करणार आहे आणि आंदोलनकार जे डिसाईड करणार त्याच्या पाठीशी मी सांगतो जय महाराष्ट्र आपण परभणीच्या परभणीचा निषेध करण्याच्यासाठी आम्ही जमा झालो शांततेनं आम्ही हा निषेध नोंदवत आहोत या नोंदवण्यामध्ये परभणीला झालेल्या घटनेचा पहिला निषेध करतो या घटनेमध्ये ज्या पोलिसांनी जी का जनतेनं प्रतिक्रिया नोंदवल्या मोर्चा काढला त्यामुळे पोलिसांनी जे लाठीचार्ज केला किंवा काही लोकांना मारलं त्या ती कारवाईचा सुद्धा आम्ही त्याची चौकशी केली पाहिजे योग्य योग्य आहे की नाही त्याबद्दलही केलं पाहिजे आणि इथं जालन्यामधल्या सर्व तमाम जनतेला आपल्या आंबेडकरी विचाराच्या सर्व जनतेला मी विनंती करतो की कोणाच्या भडकवण्यावरून कोणाच्या सांगण्यावरून इथं कुठल्या अनुचित प्रकार करू नका शांततेनं आपली प्रतिक्रिया नोंदवायची आपण सर्व तरुण मंडळी आलेत माझ्यासोबत चित्रकर वगैरे सर्व मंडळी इथं उपयोग आलेत या सर्वांनीच हा का पंचा रस्ता रोकोचा कार्यक्रम आम्ही केलाय आता हा आम्ही न्याय श्री कुलकर्णी कि किंवा जे अधिकारी वेळ आहे त्यांना आम्ही हे निवेदन देणार आहोत आणि हा आमचा एक घंट्याचा झालेला रस्ता रोकोचा कार्यक्रम आम्ही स्थगित करणार आहोत काल पोलिसांची आम्ही चर्चा करू सुद्धा शांततेनं हा कार्यक्रम पार पाडण्याचे केले मी मी कार्यकर्ता म्हणून बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीचा कार्यकर्ता म्हणून सर्व जनतेला आवाहन करतो की आपण कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ देऊ नका गैरसमज करून काही घटना करू नका दगड दगडगिगड मारून आपल्या अंगावर काही येईल असं होऊ नका शांततेनं ही प्रतिक्रिया नोंदवायची आपण सर्वजणी इथ आलात याबद्दल सगळ्या तरुणांचा आपल्या सर्व संघटनेच्या पद्धती करायचं आहे आमची मागणी आहे की परभणीला पोलिसांनी केलेल्या कारवाईच्या बाबतीमध्ये चौकशी करावा आणि तो जो माणूस आहे माथे फिरू ज्या माणसानं बाबासाहेबांच्या संविधानाच्या समोर संविधान काढलं त्याचा अपमान केलाय तर ते वेळ आहे का त्या कोणी प्लॅन केला त्याच्यामध्ये कोण जाती वगैरे त्याच्यामध्ये हे करण्यामाग डाव आहे का देव समाजामध्ये अशांतता निर्माण करून लॉ एन्ड ऑर्डर क्रिएट करायचं काही डाव आहे का हे पोलिसांनी शोधावा आणि तो माणूस शोधून काढावा अशी आमची मागणी आहे आम्ही जालनाबाईंचे हाक दिलेला नाही आम्ही बसू आम्ही इथल्या सर्व मंडळीच्या सोबत चर्चा करू व्यापाऱ्याशी चर्चा करू कुठलीही जाप होणार नाही किंवा एखादी काही घटना घडणार नाही अशी दक्षता घेतल्याच्या नंतर तो निर्णय घेऊ आज आम्ही पंच आव्हान केलेलं नाहीये त्यावर आम्ही सर्व मिळून बसू आणि निर्णय घेऊन